नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ह्या व्हिडिओमध्ये. आजचा माझा पहिलाच ब्लॉग आहे, तर आज खूप एक्साइटिंग वाटतं आहे, परंतु मी तुम्हाला आज एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आंबाड्याच्या भाजीचे दोन प्रकार असतात. त्या दोन प्रकारांमध्ये ना हा एक प्रकार आहे, बघू शकतात फुल पूर्ण पिवळ्या कलरमध्ये आहे आणि भाजी त्याच प्रकारे आहे. आणि अजून एक प्रकार आहे तो म्हणजे ना आपला लाल प्रकारचे फुलं पूर्ण लाल असतात, भाजी त्याच प्रकारे असते आणि आंबट चव सगळं तेच, आणि दोन्ही पण आहे ना खाल्ली जाऊ शकते. खातात अंबाड्याची भाजी खूप छान लागते, वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते प्रत्येक घरामध्ये, कारण की Maharashtra हा राज्य असून ते मध्ये वेगवेगळ्या संस्कृती पाहायला मिळतात आपल्याला. ज्या ज्या प्रदेशात जसे जसे गेले तसे तशा संस्कृती वेगवेगळ्या असतात. मी तुम्हाला आहे ना ते झाड दाखवतो. आमच्या इथे दोन्ही पण झाडे आहे, ते मला नवीन वाटलं काहीतरी म्हणून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. हे बघा मित्रांनो, हे आंबाडीचंच झाड आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं ना. हे बघा पानं पण सेम आहे आणि याचे असं वैशिष्ट्य असतात काही औषधी आणि गुणकारी हे झाडे. बघा त्याचं फूल पूर्ण कसं दिसतं आहे. हे छोटं बोंड आहे आणि हे त्याचं फूल आहे आणि याच्यामध्ये त्याच्या बिया येतात. हे बघा. तर व्हिडिओ छान वाटला असेल तर सबस्क्राईब लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.